मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना यासाठी ऑनलाईन अर्ज हे आता चालू झालेले आहेत. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहोत की तुम्ही ऑनलाईन अर्ज हा कसा करू शकता. तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन हे करू शकता. आता सगळ्यात सुरुवातीला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप असं सर्च हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ॲपवरती क्लिक करायचं आहे. या ॲपची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे देखील क्लिक करून तुम्ही हे ॲप डाउनलोड हे करू शकता. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे व नंतर ॲप हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ते ॲप ओपन हे करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला ॲपबद्दलची पूर्ण माहिती दिसेल. तुम्ही इथे स्किप देखील करू शकता किंवा नेक्स्टवरती क्लिक करून पूर्ण माहिती देखील पूर्णही वाचू शकता. लास्टला तुम्हाला डन असा ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इन हे करून घ्यायचं आहे. तुमचा चालू मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, कारण की त्यावरती तुम्हाला ओ टी पी हा येणार आहे. आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन यावरती क्लिक करायचं आहे व नंतर ही पूर्ण डिटेल दिसेल, तुम्ही इथे स्वीकारावरती क्लिक हे करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या त्याच मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता तो ओ टी पी इथे टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक हे करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये आता तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे असा मेसेज दिसेल. आता तुम्हाला तुमची इथे पहिले प्रोफाईल ही कंप्लीट करून घ्यायची आहे, म्हणजे तुमची बेसिक डिटेल जी आहे ती प्रोफाईलमध्ये अपडेट ही करायची आहे. तर इथे आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा, यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सुरुवातीला जे मॅन्डेटरी आहेत ज्यावरती स्टार आहे त्या गोष्टी इथे तुम्हाला अपडेट करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात सुरुवातीला इथे तुमचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर ईमेल I D तुम्ही नाही टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे जिल्हा निवडायचा आहे, तुमचा कोणता जिल्हा असेल तो इथे निवडायचा आहे, तालुका तुम्हाला इथे निवडायचा आहे व त्यानंतर तुम्हाला इथे नारी शक्ती टाईप म्हणजेच नारी शक्ती प्रकार हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. सामान्य महिला असाल, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, ग्रामसेवक जे तुम्ही असाल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अपडेट करा यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर आता बघा तुमची इथे डिटेल दिसेल, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल दिला असेल तर ईमेल दिसेल, ही तुमची प्रोफाईल ही राहणार आहे. आता तुम्हाला इथे खाली बघा चार ऑप्शन आहे, नारी शक्ती दूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल. यामध्ये सगळ्यात सुरुवातीच्या ऑप्शनवरती तुम्हाला यायचं आहे नारी शक्ती दूत. यामध्ये बघा आता इथे तुम्हाला महिलांच्या योजना खाली दिसेल, तसेच केलेले अर्ज व तसेच मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana हे दिसेल. तर आता यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लोकेशनचा ॲक्सेस मागेल, ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. ॲपसाठी लोकेशन द्यायचं आहे. ते दिल्यानंतर हा पूर्ण फॉर्म आहे बघा, हा तो आपल्याला आता भरायचा आहे. त्या अगोदर इथे कागदपत्रे लागणार आहेत ते बघा. यामध्ये बघा अर्जदाराचे हमीपत्र हे देखील आहे. यांनी ॲपमध्येच इथे ऑप्शन दिलेलं आहे. योजनावरती क्लिक केल्यानंतर हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा. इथून देखील तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुम्हाला हमीपत्र हे मिळून जाईल. आता पुन्हा इथं आपण होम पेजवरती आलो. त्यानंतर Mukhyamantri mazi ladki bahin yojana यावरती क्लिक करत आहोत. सुरुवातीला बघा आता महिलेचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. जसं तुमच्या डॉक्युमेंटवरती आहे तसंच तुम्हाला इथे टाकायचं हे आहे. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव जे तुम्ही टाकणार असाल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. वडिलांचं टाकणार असाल, पतीचं टाकणार असाल, जे टाकणार आहे तेच तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे व त्यानंतर इथे तुम्हाला नाव हे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जन्मतारीख ही निवडायची आहे. जर तुम्ही एकवीस ते साठ वयोगटातील नसाल तर तुम्हाला खाली एरर दिसून जाईल व तुमचे इथे वय किती आहे ते देखील इथे दिसून जाईल. त्यामुळे बरोबर तुम्हाला इथे जन्मतारीख ही निवडायची आहे. बरोबर जन्मतारीख निवडल्यानंतर इथे वय पूर्ण कॅल्क्युलेट होऊन जाईल. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती आपल्याला खालीही द्यायची आहे. तर जन्माचे ठिकाण आहे त्याबद्दल आता इथे बघा तुम्हाला जन्माचं ठिकाण जिथे जन्म झाला तो जिल्हा इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तालुका देखील तुम्हाला इथे टाकायचा आहे व गाव व शहर ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका कोणती आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. नंतर पिनकोड देखील तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पत्ता इथे तुम्हाला टाकायचा आहे. पत्ता झाल्यानंतर तुम्हाला तुमचा चालू मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे व नंतर जात प्रवर्ग, तुम्ही कोणत्या कास्टमधून येता, सर्वसाधारण असाल, इतर कास्ट असेल, जी असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, जर असाल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे व लाभाची रक्कम नमूद करा, किती रक्कम येते ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. नसेल तर तुम्हाला इथे नाहीवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वैवाहिक स्थिती द्यायची आहे, विवाहित असाल, निराधार असाल, जे असेल ते तुम्हाला इथे तुमच्यानुसार सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आता अर्जदाराचे खाते असलेले बँकेचा तपशील इथे तुम्हाला द्यायचा आहे. तर बँकेचे नाव बघा, इथे सुरुवातीला बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचं आहे, म्हणजेच ज्याचं अकाउंट आहे, जो ॲप्लिकंट आहे त्याचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक टाकायचा आहे व नंतर I F S C code हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विचारेल की तुमचा आधार कार्ड क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे का, असेल तर तुम्हाला होय करायचं आहे, नसेल तर तुम्हाला नाहीवरती क्लिक हे करायचं आहे. परंतु तुमच्या आधार कार्ड बँकेला लिंक असणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड हे तुमच्या बँकेशी लिंक हे जरूर करायचं आहे. इथे देखील त्यांनी नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा असं देखील इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला खालील सर्व डॉक्युमेंट हे इथे अपलोड करायचे आहे. इथे बघा सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला आधार कार्ड हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर उत्पन्नाचा प्रमाणपत्र हे अपलोड करायचं आहे. घरातील ज्याचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे काढलेलं आहे ते तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र जसं आपण सुरुवातीला सांगितलं कुठून डाउनलोड करायचं त्यावरती डिटेल भरून तुम्हाला इथे अपलोडही करायची आहे. त्यानंतर बँक पासबुक देखील तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो हा तुम्हाला लाईव्ह काढायचा आहे. तुम्ही यामध्ये कोणताही काढलेला फोटो अपलोड करू शकत नाही, तुम्हाला लाईव्ह हा अर्जदाराचा फोटो हा इथे अपलोड करायचा आहे. तसेच अर्जदाराचा फोटो काढल्यानंतर इथे तुम्हाला खाली दिसून जाईल बरोबर फोटो आला आहे का नाही. त्यानंतर तुम्हाला इथे ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे व नंतर ही पूर्ण डिटेल वाचून तुम्हाला इथे स्वीकारावरती क्लिक हे करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला इथे माहिती जतन करा यावरती क्लिक हे करायचं आहे. या प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म हा कंप्लीट करू शकता. इथे आता आपण डमी फॉर्म भरत आहे, त्यामुळे आपण बरोबर डॉक्युमेंट हे अपलोड केले नाही, त्यामुळे इथे आपण सबमिट करत नाही आहोत. तुम्ही इथे माहिती जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. या प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana यासाठी अर्ज हा करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअपवरती किंवा कमेंटमध्ये विचारू शकता.